नमस्कार, जय श्रीराम. जेव्हा आपण नवीन माणसांना भेटतो, मित्र बनवतो, आयुष्याच्या गाठी बांधतो, तेव्हा एखाद्या माणसाला कसं पारखता येईल? या 5 महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला नक्कीच मदत करतील. बरेचदा कोवळ्या मनाची माणसं लगेच समोरच्यावर विश्वास ठेवून स्वतःच्या मनावर कायमचा खोलवर आघात करून घेतात. बरेचदा फसवले जातात, डिप्रेशनमध्येही जातात आणि स्वतःचं नुकसान करून घेतात. जेव्हा कुणी नवीन व्यक्ती भेटते तेव्हा या 5 गोष्टी लक्षात ठेवा आणि मगच पुढे नातं वाढवा. टीप नंबर 1, कुणाला आपण भेटलो की समोरच्या माणसाला बोलण्याचा, व्यक्त होण्याचा चान्स द्या. बोलण्यामुळे समोरच्याचा माइंडसेट कसा आहे हे समजायला मदत होते. तसंच त्या व्यक्तीकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करा की त्यांनी त्याच्या आयुष्यात निर्णय कसे घेतलेले आहेत. जर एखादी रिलेशनशिप तुटली आहे तर त्या व्यक्तीबद्दल, त्या नात्याबद्दल त्याच्या मनात कसे भाव आहेत. कारण जसं तो व्यक्ती भूतकाळात वागला तसंच तो आपल्यासोबतही वागेल हे नक्की. कारण माणसाचा स्वभाव, राग आल्यानंतरचं वागणं हे कधीही बदलत नसतं. टीप नंबर 2, समोरचा व्यक्ती कोणत्या गोष्टीवरून हसतो किंवा त्याला सगळ्यात जास्त आनंद कशामुळे भेटतो. आताच समोर घडलेली एक गोष्ट इथे सांगेल. व्हिडिओ बनवायचा म्हणून काही मुलांनी 5-6 कुत्र्यांना खायला देऊन एका रिकाम्या कुंपण असलेल्या प्लॉटमध्ये बोलवलं. जशी ती कुत्री आत आली तसंच त्या मुलांनी कुंपणचं गेट बंद केलं आणि ही सगळी कुत्री आत अडकली. कुंपणाच्या बाहेर अगदी गेटजवळ पूर्ण फटाक्यांची लड लावलेली होती आणि फटाक्यांच्या आवाजाने ही अडकलेली कुत्री बिचारी घाबरी होऊन, कासावीस होऊन ओरडत होती आणि ही मुलं त्या कुत्र्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड करत होती, हसत होती, खुश होत होती. जी माणसं मुक्या निष्पाप जनावरांना दुखवून खुश होऊ शकतात ती माणसं आपल्यासोबत कसं वागतील? व्यक्तीचं हसणं आणि आनंदी होणं हे त्यांच्यामधल्या चेतनेचा स्तर दाखवतं. जर कुणाला त्रास देऊन, हिंसा करून, चिडवून समोरच्याला हसू येत असेल किंवा अशा गोष्टी करून तो आनंदी राहत असेल ना, तर समजून जा की अशा माणसांना कुणाच्या भावनांची, अश्रूंची कधीच कदर नसते. टीप नंबर 3, जेव्हा आपण कुणाशी खूप जवळीक साधतो, अगदी रक्ताच्या नात्यापेक्षाही ती व्यक्ती जवळची वाटू लागते, तेव्हा एकदा तरी त्या व्यक्तीसोबत ट्रॅव्हल नक्की करा.
किंवा जास्तीत जास्त क्वालिटी टाईम स्पेंड करा. प्रवासात खूप वेळी चढ उतार करणारे प्रसंग येतात. त्यावरून आपल्याला लक्षात येतं की समोरची व्यक्ती अशा कठीण वेळी कशी वागते, कशा प्रकारे ती परिस्थिती हँडल करते, वाईट परिस्थितीत सहन करायची किती सहनशक्ती आहे, हे प्रवासात नक्कीच समजते. प्रवासातल्या चढ उतारांमुळे चांगल्या चांगल्या घनिष्ठ मैत्रीही तुटतात आणि काही मैत्री या त्याच प्रवासात प्रेमात बदलतात. टीप नंबर 4, समोरचा व्यक्ती एखाद्या माणसाला काय बोलतो आहे. खूप लोकांना सवय असते की एकदम कुणाच्या चारित्र्यावर बोट ठेवायचं, वाईट बोलायचं. कुणाशी थोडं काही खटकलं असेल तर त्या व्यक्तीबद्दलच्या माहिती असलेल्या गोष्टी, त्याच्या परिवारातील बायकांबद्दल वाईट साईड गोष्टी लगेच तो दुसऱ्यांना सांगू लागतो. यावरून लक्षात घ्यायचं की तो आपल्याकडून काही थोडीही चूक झाली तर आपल्याबद्दलही लोकांना तसंच सांगत फिरेल. अशा माणसांना जवळ करणं म्हणजे फक्त संकटांना आमंत्रण देण्यासारखे असते. टीप नंबर 5, सगळ्यात शेवटली आणि महत्त्वाची. जेव्हा कधी कुणाला आपण जवळ करतो, फॉरेवर फ्रेंडशिप करायची इच्छा असते ना, किंवा जोडीदार बनवायची इच्छा असते, तेव्हा समोरच्या व्यक्तीचे गोड शब्द, त्याचं बोलणं हे त्याच्या डोक्यातून येतंय का मनातून येतंय. जसं काही विकणारे लोकं फार गोड बोलतात, त्यांच्या शब्दात एक मिठी छुरी लपलेली असते बघा. आणि मनाने साफ असलेला व्यक्ती, खरंच काळजी आणि आपुलकी असणारा व्यक्ती जेव्हा गोड बोलतो तेव्हा लगेच कळतं की त्याचे शब्द मनातून आलेले आहेत. दोस्ताना सगळ्या जगाशी ठेवा, पण दोस्ती करताना खूप विचारपूर्वक करा. आज काही माणसं अशीही असतात ज्यांना तुम्ही कितीही रडले, पडले, दुखवले गेले तरी काहीही फरक पडत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.